ST, NT, VJNT, OBC, Maratha, Patil, Deshmukh, Marwari, ब्राह्मण, 18 पगड जातीचे लोक या महाराष्ट्रात राहतात. या सगळ्या जनतेसाठी काम करण्यासाठी मंत्रीपद असतं. आणि मी आपल्याला विश्वास देतो की 18,000 गावात फिल्टरच्या पाण्याच्या योजना केल्या, 1 कोटी गरिबांच्या घरामध्ये संडास बांधून दिले आणि पणाला लावली. आणि पहिल्या 10 मंत्र्याच्या यादीमध्ये आपलं नाव आहे. मागच्याही काही काळामध्ये माझ्या पाठी थोडा शनी होता, शनीची पूजा करून आलो मी. आमचा सर्जेराव भोकरांच्या शनीची समजू नका, मी इकडचं म्हणतो. शनी शिंगणापूरच्या शनीची पूजा केली. त्यांनी आमच्याकडे खूप कटकारस्थानं केली. शकुनी मामाने, त्यांचं नाव घेण्यात काही अर्थ नाही. सारे नेते सगळ्या पक्षातले जालन्याला बोलावले आणि सांगितलं की बबनराव लोणीकर पडल्याशिवाय आकाताचा आमदार होत नाही. नातं होत आहे, मुलगी दिलेली आहे, तिकडं म्हणतात एकाची मुलगी केलेली आहे. जेवढे गट कारस्थानं करायचे तेवढे शकुनी मामाने गट कारस्थानं केले. पण देव आपल्या पाठीशी होता. आपण सही सलामत कार्यकर्त्याच्या बळावर, तुमच्या ताकदीवर ही जागा निवडून आणली. जे काही आपण मंत्री असताना काही दोन कावळे आपल्याकडे आले होते, आले, लालदिवाच्या गाडीत बसले, स्टेजवर भाषण केली आणि आपल्या अडचणीच्या काळात आपला सगळा 5 वर्ष मंत्रिपदाचा कार्यकाळ आपला फायदा घेतला आणि ऐन वेळाला हे सगळे डोमकावळे उडाले. उडाले ते डोमकावळे आणि राहिले ते मावळे. मावळ्यांच्या जीवावर, तुमच्या जीवावर ही निवडणूक लढली. आपल्याकडे मोठी माणसं कोणी नव्हती, जी आली होती ती उडून गेली. विरोधात तो भुंकत होता. माझ्या मनात आलं ना, तू घराच्या बाहेर नाही निघू शकणार. आणि काय याची अवकात आहे? लक्ष्म्या बांधतो, रांगोळी घालतो, रेल्वे टाळी बांधायला माहिती ना, बळत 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 एका गड्याची मुलगी केली. तर कशी केली, काय केली, झालं एक मुलगा झाला म्हणतात. अरे तू माणसात नाही, तू महिलात नाही, तू आमच्याशी बोलतो. मी पहिला माणूस आहे, दर ठोकतले तर तुझं काय दुखतं? तुला काय कळलं नाही? तुझ्यात हिंमत आहे ना, ये समोर आणि हिशोब चुकता करू, काय अडचण नाही. असे काही बावळट असतात, यांना कधी मोका मिळत नाही आणि त्याची शेवटची चिरवली, गावाची ग्रामपंचायत पाडली, त्याची जिल्हा परिषद पाडली आणि भविष्यात ते कुठं निवडून येऊ देणार नाही. असे काही लोकांना आपल्याला झिरवावं लागेल. आपण गप बसतो याचा अर्थ आपण भीतो असं होत नाहीये. आपण तर ज्वालामुखी आहेत, आपल्या नादी लागू नये यांनी. म्हणजे याला गरज काय? पण असे काही भुकणारे काही कुत्रे असतात, त्याचा योग्य वेळी बंदोबस्त करू.